नमस्कार पंडित, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर वन विभागांतर्गत जी document verification होणार होतं तर त्याचं वेळापत्रक नुकतंच पोर्टलवरती प्रसिद्ध झालं असून आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुम्हाला या पेजवरती येता येईल. तर या पेजवरती प्रत्येक पदानुसार, प्रत्येक जिल्ह्यानुसार अकाउंटंट, सर्वेअर, तर अशा प्रकारे प्रत्येक विभागानुसारचं जे document verification ची लिंक आहे ती उपलब्ध झालेली आहे. तर ज्या ठिकाणी अजून ब्लू कलरची डाउनलोड लिंक उपलब्ध नाही आहे ते त्यांचं वेळापत्रक अद्याप येणं बाकी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या अंतर्गत अर्ज केला आहात त्या लिंकवरती, त्या जिल्ह्याच्या लिंकवरती समोर डाउनलोड असा आयकॉन दिला आहे, त्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर डाउनलोड या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण वेळापत्रक तुमच्यासमोर ओपन होईल. तर ही PDF file पाहून घ्यायचं आहे. तर यापूर्वीच पाहू शकता की मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली होती आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची नोटीस म्हणजे ज्यांचे व्यावसायिक चाचणी होणार आहे त्यांचं वेगळं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे आणि ज्यांची व्यावसायिक चाचणी होणार नाही, डायरेक्ट निवड होणार आहे. तर असे नागपूर वनवृत्त लेखापाल गट क, त्यानंतर प्रधान मुख्य वन संरक्षण वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर कार्यालयांतर्गत लेखापाल गट क, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक गट क, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक गट क, कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट ब याकरता 29 तारखेला सदरचे document verification होणार आहे. आणि इतर पदांकरता पाहू शकता की सर्वेक्षक गट क, लघुलेखक उच्च श्रेणी गट ब, त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी, तर यांकरता जे document verification होणार आहे ते सदरच्या व्यावसायिक चाचणीकरता होणार आहे. तर यामध्ये ज्यांना 45% अधिक गुण आहेत अशा उमेदवारांची निवड document verification करता यासाठी केलेली आहे. पाहू शकता की येथे कार्यालयाचं नाव असेल, संवर्ग असेल आणि गुणवत्ता यादीसोबत प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर या मेरिट लिस्टमध्ये येथे पाहू शकता की तारीख देण्यात आलेला आहे आणि अनुक्रमांक देखील देण्यात आलेला आहे आणि वेळ देखील देण्यात आलेला आहे आणि स्थळ पाहून घ्यायचं आहे. तर या यादीमध्ये सर्वेक्षक गट क याकरता 29 तारखेला अनुक्रमांक 1 ते 181 म्हणजेच पाहू शकता की येथे मेरिट लिस्ट देण्यात आले आहे. तर यामध्ये 1 पासून ते 181 पर्यंत जो अनुक्रमांक आहे अशा उमेदवारांची इथे तपासणी document verification सर्वप्रथम होणार आहे. तर येथे प्रत्येक पेजवरती दिनांक आणि त्यानंतर सिरीज नंबर, त्यानंतर येथे वेळ, अशा प्रकारे संपूर्ण माहिती प्रत्येक पेजवरती देण्यात आलेली आहे. तर प्रत्येक विभागानुसार तुम्ही ज्या पदाकरता अर्ज केला होता त्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला संपूर्ण माहिती पाहून घ्यायची आहे आणि तुमची document verification कधी आहे ते देखील तुम्हाला पाहून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सरचं जे वेळापत्रक आहे तर या संदर्भात संपूर्ण अपडेट ही महत्त्वाची अपडेट आहे, ती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तसंच भरती प्रक्रियेसंदर्भात आवश्यक कागदपत्रे कोणती तर या संदर्भातला व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड केला जाईल. त्यामुळे अशा प्रकारे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.